36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
बुधवार दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी गुरुकुंज मोझरी येथे ग्रामजयंती महोत्सव कार्यक्रम संपन्न झालाय. आपल्या खंजिरीच्या माध्यमातून अखिल विश्वाला मानवता आणि सर्वधर्म समभावाचा संदेश देणारे राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या जन्मोत्सव अर्थात ग्रामजयंती महोत्सव गुरुकुंज नगरी येथील महासमाधी परिसरामध्ये पहाटे 5 वाजता ब्रह्ममुहूर्तावर गुरुदेव भक्तांच्या उपस्थितीमध्ये सामुदायिक ध्यानानं आणि समुदायानं हा हृदयस्पर्शी सोहळा ग्रामजयंती महोत्सवाच्या रूपामध्ये साजरा करण्यात आला. ग्रामजयंतीच्या शुभपर्वावर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या गुरुकुंज नगरीमध्ये गावकऱ्यांनी पहाटे ग्रामस्वच्छता केली आहे. गुरुकुंजातील तुकडोजी महाराज यांच्या कर्मभूमीमध्ये पहाटे 5 वाजता सामुदायिक ध्यानानं या ग्रामजयंती महोत्सवाची सुरुवात करण्यात आली. एक तास तुकडोजी महाराजांनी भजने, तुकडोजी महाराजांच्या जन्मोत्सवावेळी असलेली परिस्थिती मांडण्यात आली. त्यानंतर सामुदायिक ध्यान आणि महाआरती पार पडली. यावेळी दामोदर पाटील उपसर्वाधिकारी यांनी सामुदायिक ध्यानानंतर चिंतन व्यक्त केले. मागील गेल्या 1.5 महिन्यांपासून श्री गुरुदेव महिला मंडळाच्या वतीनं महासमाधीस्थळी ग्रामगीता पठण हा दैनंदिन कार्यक्रम येथे पार पडला असून 3 दिवसांपासून गुरुकुंजातील महासमाधी परिसर येथे हा ग्रामजयंती महोत्सव सुरू आहे. संध्याकाळी गोपाल सालोडकर यांच्या वाणीतून राष्ट्रसंतांचा भजन संदेश प्रस्तुत करण्यात आला असून राष्ट्रवंदनेने आयोजित कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आहे. 3 दिवसीय आयोजित कार्यक्रमामध्ये शेतामध्ये तिफण घेऊन राबराब राबणारे शेतकरी सुरेंद्र भिवगडे, सरपंच मोझरी, विशाल शेळके, प्रमोद पांडे यांच्यासह 5 ग्रामनाथ शेतकऱ्यांना अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीनं शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलंय. जगाचा पोशिंद्या असलेल्या शेतकरी ग्रामनाथ हा शेवटच्या घटकापर्यंत तिफण घेऊन शेतामध्ये काम करतो, म्हणून कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्यांचा सन्मान हीच खरी ग्रामजयंती असल्याचं मत सर्वाधिकारी लक्ष्मण गमे यांनी यावेळी सांगितलं. याप्रसंगी उपस्थित सरचिटणीस जनार्दन पंत बोथे, दामोदर पाटील, पुष्पा बोंडे, लक्ष्मणराव काळे, प्रकाश वाघ, माजी जिल्हा परिषद सदस्य संजय देशमुख, विलास सावळे, गुलाब खवसे, ॲडव्होकेट दिलीप कोहळे यांच्यासह अनेक मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. भाविकांच्या उपस्थितीमध्ये भक्तिमय वातावरणामध्ये 3 दिवसीय आयोजित कार्यक्रमाची गुरुकुंजातून शोभायात्रा काढून हरिभक्तपरायण नारायणदास पडोळे यांच्या गोपालकाला कीर्तन आणि महाप्रसादानं आयोजित ग्रामजयंती महोत्सवाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ग्रामजयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष श्रीकृष्ण दळवी, उद्धव वानखेडे आणि सहभागी महिला मंडळ आणि भाविकांनी अथक परिश्रम घेतलाय.
महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु, गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म, जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु, गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु, गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु, गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म.
रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी लो.
G9 महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत आहे. मी तिवसा तालुका प्रतिनिधी नंदकिशोर मते. आज आपण गुरुकुंज मोझरी येथील ग्रामजयंती महोत्सव या कार्यक्रमानिमित्त विशेष माहिती घेऊया.
मी या ठिकाणी या गुरुकुंजामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ग्रामजयंती महोत्सव समिती आहे या ठिकाणी कार्यरत आणि त्या समितीचं सचिवपद माझ्याकडे मागील 12 वर्षापासून आहे. तर हा जो काही ग्रामजयंती महोत्सव आहे हा संपूर्ण भारत देशभर गुरुदेव भक्त साजरा करतात. त्याच्यामध्ये विविध विधायक कार्यक्रम राबविले जातात. रामधून आहे, ग्रामसफाई आहे, ग्राम आरोग्यासंबंधी आहेत, जनजागृती आहे, अंधश्रद्धा निर्मूलन असे सामुदायिक ध्यान, प्रार्थना, कीर्तन, प्रवचन अशा प्रकारचे कार्यक्रम राबवून, त्याचप्रमाणे गोपालकाला आहे, महाप्रसाद आहे, अशा प्रकारचे विविध विधायक कार्यक्रम राबविल्या जातात. आणि संपूर्ण भारतभर गुरुदेव सेवा मंडळाच्या 25,000 शाखा विखुरलेल्या आहेत. त्या सर्व शाखांमध्ये त्या त्या ठिकाणी आपापल्या परीने भाविक भक्त लोकवर्गणीतून हा ग्रामजयंती महोत्सव साजरा करीत असतात. आता ग्रामजयंती म्हणजे नेमकं काय, तर राष्ट्रसंताचा याला जन्मोत्सव आपल्याला म्हणता येईल, कारण राष्ट्रसंतांचा जन्म 30 एप्रिलला झाला होता. आणि मग त्यावेळेस राष्ट्रसंताच्या अनुयायांनी त्यांना खूप आग्रह केला की आपला एवढं मोठं कार्य समाजाच्या समोर यायला पाहिजे, लोकांना त्याचा फायदा झाला पाहिजे आणि त्या उद्देशाने आपण आपला वाढदिवस आम्हाला साजरा करण्याची आपल्याला आपण अनुमती द्यावी. परंतु राष्ट्रसंत या विचाराचे होते की मृत्यू असो वा जन्मादी उत्सव याचा नुसता नको गौरव, गावाचे वाढवावे वैभव, बचत करून तुकड्या म्हणून. म्हणजे कुणाच्या मृत्यूबद्दल काही उपक्रम साजरे करायचे, लोकवर्गणीचा त्या ठिकाणी ऱ्हास करायचा अशा विचाराचे नाही. कुणाचे वाढदिवस आहे ते लोकवर्गणी अशी कुठल्या तरी वेगळ्याच मार्गाने घालायची, त्याला वेगळं रूप येऊ नये म्हणून तो माझा जन्मदिवस तुम्ही साजरा करू नका. जन्मदिवसाच्या राष्ट्रसंत विरोधात होते, फारच आग्रह केला त्यावेळेस त्यांच्या अनुयायांनी. मग त्यांनी सांगितलं की जसं आपण 5 सप्टेंबर जसं सर्वपल्ली राधाकृष्णन राष्ट्रपती होते ते या देशाचे, तर त्यांनी आपला जो काही आहे जन्मदिवस हा शिक्षक दिन म्हणून मान्यता दिली होती. त्याच धर्तीवर राष्ट्रसंतांनी मग एक संकल्पना समोर आणली की करायचंच असेल तसंही राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं ग्रामीण भागावर खूप प्रेम होतं.
गिरे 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 ग्रामों में चलो ना जरा, असं राष्ट्रसंत म्हणजे ग्रामीण भागामध्ये जो काही गरीब वर्ग राहतो, परंतु तोच खरा श्रमिक आहे आणि तोच खरा देशाचा पोशिंदा आहे. आणि म्हणून श्रीमंताची कितीही श्रीमंती वाढत गेली, परंतु जोपर्यंत त्याच्या श्रीमंतीला गरिबाचे श्रम लागत नाही तोपर्यंत त्याची श्रीमंतीचा त्याला उपभोग घेता येणार नाही. आणि म्हणून याचं उत्थान होण्यासाठी हा पोशिंदा ग्रामीण भागामध्ये आहे, जसं शेतकरी आहे, शेतमजूर आहे, हे सगळे श्रमिक वगैरे खूप मोठी संपत्ती यांच्या रूपाने ग्रामीण भागामध्ये आहे. आणि या संपत्ती जी आहे याचा कुठेतरी सन्मान व्हायला पाहिजे. आणि म्हणून या गरिबांनी गरीबच राहायचं का आणि श्रीमंतांनी श्रीमंतच होत राहायचं का, ही दरी जी आहे ही दरी कमी झाली पाहिजे. ग्रामीण भागांकडे लोकांचं लक्ष वळालं पाहिजे. यासाठी विशेषत्वाने ग्रामीण भागाची ग्रामोन्नती साधल्या गेली पाहिजे. या उद्देशाने राष्ट्रसंतांनी ग्राम जयंती म्हणून त्याला साजरं करा अशी मान्यता या ठिकाणी दिली. आणि तेव्हापासून हा जन्मोत्सव ग्रामजयंती रूपाने संपूर्ण देशभर मनवला जातो. या ठिकाणी सुद्धा राष्ट्रसंताचं निर्वाण झाल्यानंतर इथे राष्ट्रसंतांना अंतिम विधी राष्ट्रसंतांची केल्या गेली. याला पंचवटी असं या स्थानाला नाव आहे. राष्ट्रसंतांनी 5 वृक्ष लावले होते. हे ठिकाण त्यांनी निर्माणाच्या आदल्या दिवशी या ठिकाणी निश्चित केलं होतं, शेवटचं ठिकाण. आणि म्हणून याच ठिकाणाला साक्ष ठेवून या ठिकाणी गुरुदेव भक्त त्यांची ग्रामजयंती साजरी करतात. आणि इथे विशेषत्वाने असा उपक्रम राबवला जातो. इथल्या पंचक्रोशीतल्या ज्या महिला आहेत, जवळपास 200 ते 250 महिला रोज संध्याकाळी या ठिकाणी एकत्र येतात, रोज संध्याकाळी सामुदायिक प्रार्थनेनंतर. आणि एका पहिला अध्याय पहिल्या दिवशी देवदर्शन, मग त्यावर एखादी ग्रामगीताचार्य झालेली महिला किंवा एखादी शिक्षक, एखादी समाजसेविका त्या अध्यायाला अनुसरून अभ्यासपूर्व चिंतन या ठिकाणी करते. असा 41 दिवसाचा उपक्रम. आणि नंतर हा 3 दिवसाचा 28, 29, 30 एप्रिल हा भव्य दिव्य स्वरूपात असा हा कार्यक्रम राबविला गेला. आज तुम्ही पाहिलाय की किती भव्य असा महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी झालं होतं. इवन आज अक्षय तृतीया असूनसुद्धा राष्ट्रसंताच्या जन्मोत्सवासाठी आपल्या घरचा सण आपल्या पूर्वजांना घास टाकण्याचं जे महत्त्वाचं कार्य असते ते गुरुदेव अनुयायांनी सोडून या ठिकाणी उपस्थिती लावली. याचा अर्थ राष्ट्रसंतावर प्रेम करणारा किती मोठा वर्ग आहे हे आपल्याला या ठिकाणी लक्षात येते. छानपैकी गोपालकाल्याचं कीर्तन झालं, अनेक विचारवंतांची या ठिकाणी विचार व्यक्त झालेत आणि गोपालकाला झाला. आणि विशेष म्हणजे त्याच धर्तीवर ज्या बळीराजा आहे, ज्याचं उत्थान झालं पाहिजे, त्या धर्तीवर या ठिकाणी गरीब शेतकऱ्यांचा खूप मोठं, त्यांच्या हातामध्ये बसतही नव्हतं, दोन हातामध्ये एवढं साहित्य देऊन सर्व या ठिकाणी देऊन त्यांना सन्मान केला, वरून त्यांना रक्कमही दिली सहाय्य म्हणून. अशा प्रकारचा उपक्रम या ठिकाणी केला जातो आणि हा बरेच वर्षापासून सुरू आहे आणि अव्याहतपणे हा सुरू राहणार.
G9 महाराष्ट्रामध्ये
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.